हा, तर शुभ सकाळ सगळ्यांना. आणि सकाळचे आत्ता 7 वाजलेत, हे बघा. आणि माझ्या घराच्या मागच्या दिशेला जो आहे तो सनराईज होतो. सो आत्ताच सूर्य उगवला आहे. हा सनराईज पॉईंट आहे प्रॉपर, असा मस्त इथे सनराईज होतो, म्हणजे सूर्योदय होतो. आणि सगळी वाढलेली झाडं वगैरे. सो आता सकाळात मस्तपैकी घराच्या बाजूचं सगळं आपण आहे ना साफसफाई करून घेऊया, कारण खूपच कचरा झालेला आहे, तर तो साफसफाई करून घेऊया. आणि ज्याने कालचा ब्लॉग बघितला नसेल, ज्यांनी ज्यांनी त्यांनी आधी बघा. सो त्या रिलेटेबलच तुम्हाला पुढचे ब्लॉग सगळे समजतील काय आहेत ते. साफसफाई करून घेऊया, फ्रेश वगैरे होऊया आणि नंतर अजून काय काय होतं ते पुढे तुम्हाला बघायला भेटेलच. हे बघा आपलं हे घर, ही घराची मागची बाजू आणि इथे हा सूर्योदय होतो. आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन मराठी व्हिडिओमध्ये स्वागत आहे. ही बाई <laughs> आता कसं ही बाई मला शिकवणार, मशेरी लावणारी का झाडू कसा काढायचा. हे आम्ही आमच्या आजोळी एक 6 ते 7 वर्षापूर्वी 4 वाजता आम्ही आमच्या मावशीसोबत ही झाडू हातात घेऊन अख्ख्या घराच्या आजूबाजूचा परिसर झाडायचो. तर 5:30 वाजता आम्ही सगळा कचरा म्हणजे जाळून टाकायचो. 1.5 तास सगळा ते सगळं आम्ही काम करायचो. 1-1.5 तास, 1-1.5 तास करायचोच. ए भाई ती नाही आहे, ही कुत्री ती नाही आहे, कारण आपल्याकडे एक कुत्री यायची आणि आता असा समज आहे की तो वाघ घेऊन गेला आहे तिला, कारण आपल्या इथे हा जो एरिया आहे ना, हा टाकीच्या मागचा एरिया असा आणि आपल्या घराच्या मागे इकडे वाघाचं येणे जाणं असतं. सो त्या कारणामुळे आता ती कुत्री शोधतोय आम्ही आल्यापासून, पण ती नाही आहे. तो याचा अर्थ असा आहे का ती गेली आहे, वाघ घेऊन गेला आहे. तर बघा ही आपली इकडची सगळी झाडलोट करून झालेली आहे. एक नंबर असं स्वच्छ वाटतंय. ही सगळी झाडलोट झाली शी घराच्या अंगणापासून. आता ही उरलेली आहे ती करून घेऊया. आणि हा कचरा तर काय आता जाळता येणार नाही कारण पावसामुळे. आणि सूर्य आता बघा थोडा थोडा असं डोकं वर काढायला लागलं आहे. मगाशी दाखवलं तेव्हा जस्ट सूर्योदय झाला होता, दाखवलं तेव्हा सनराईज झाला होता. असा असा मस्त क्लायमेट बघा. सो हे पण आपण सगळं स्वच्छ करून घेऊया, घराच्या आजूबाजूचा पाला पाथेरा सगळा पाला पाचोळा, आणि मग भेटूया, बघूया पुढे.
आणि आपल्याला ही झाडं देखील लावायची आहेत, आपण मुंबईवरून आणली आहेत, मावशीने दिली आहेत. हे आहे चिकूचं झाड, हे आहे लिंबूचं झाड, हे आहे खजूरचं आणि हे आहे माडाचं झाड आणि एक आत काजूचं देखील झाड आहे. तर इकडून मस्तपैकी सूर्यप्रकाश येतोय आणि त्यांना इथे सूर्यप्रकाशात ठेवलं आहे. सो आपल्याला तिथे खड्डे काढून ही झाडं देखील लावून घ्यायची आजच्या दिवसामध्ये. सो आज खूप काम आहेत आपल्याला, की एक एक कामं आपण पुढे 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 जसे हातातली कामं होतील तशी पुढची कामं पटापट घेऊन ती पूर्ण करून टाकू आजच्या दिवसामध्ये. सो आता मी हे आणताना मुंबईवरून हे असं बांधून आणलं होतं, ते थोडं रिलॅक्स करतो त्यांना पण, कारण एकात एक एकात एक झाडं ते अडकून परत ते तुटतील वगैरे, आतून डॅमेज वगैरे होतील. सो ते आता एक सोडून घेतो आणि सोबत आपलं काम चालूच आहे तिथे, सगळा केर कचरा काढायचा, अजून 2-4 काम आहे. सो ती पण आपण आवरून घेऊया सगळी. हे बघा आता तुम्ही बघू शकता, ही मी गाठ जी बांधून आणली होती ती सोडली आहे मी गाठ पिशवीची. आणि ही बघा, ही अशी आत एक एक झाड आहेत, म्हणजे ती मी मुळासकट आणली आहे मुंबईवरून, सो जेणेकरून ती लावता येतील. ही सगळी घरी लावली होती आपण झाडं आपल्या मुंबईच्या बाल्कनीमध्ये. सो ते बाल्कनीतून सगळी काढून आणली आहे. हे बघा, तर थोडंसं त्यांना पण हवा व्यवस्थित लागण्यासाठी ओपन ठेवूया. तर आपली सगळी साफसफाई करून झाली आहे, बघाल तर बघा सगळं क्लीन एकदम. घराच्या आजूबाजूचा परिसर पूर्ण झालेला आहे व्यवस्थित. एक 40 मिनटं तरी लागली. सो आता दुसरं काम घेऊया. हे दिसतंय तुम्हाला वरती आलेलं, हा पाईप आहे जो पाणी उतरतं नळ्यांवरून. नळे इन the sense कौलारू घरं असतात त्यांना पण घालतात असे पाईप, आणि ह्या पत्र्याच्या घरांना पण. सो हे जे असे पाईपावर आलेले एक्स्ट्रा वनस्पती आहे, सो ती रिमूव्ह करायची, म्हणजे ती वरती चढून काढायची आहे. सो ते पण काम आपण करून घेऊया हातासोबतच. तर मगाशी सगळं आपलं झाड लोट झाली, आंघोळ पाणी झालं, नाश्ता वगैरे झाला, आणि तरी हे काम आपलं अजून राहिलंच आहे. बघा हे जे असे आलं आहेत ना, म्हणजे मगाशी मी तुम्हाला दाखवलं बाहेरच्या दिशेने की ती जी झाडं आली आहेत त्या पाईपवर पाणी साचून खाली पडतो त्या पाईपवर. सो ती अजून काढायची राहिलीच आहेत, कारण कामं होती बरीच त्यानंतर. सो ती आता करून घेऊया. मस्त ऊन पडलं आहे असं सुंदर. सो कामं होऊन जातील सगळी, पाऊस नसल्या कारणाने पटापट कामं आवरून घेऊया. फक्त आपल्याला सीडी हवी आणि आपल्याकडे सीडी नाही आहे, त्या कारणामुळे ते काम राहिलं आहे. कारण कशी हाईट आहे ना ह्याला अशी एवढी उंच, तर आपल्याला एखादी सीडी भेटली असती ना तर पटकन आपण वर चढून ते काढून घेतलं असतं हाताने किंवा काठीच्या साहाय्याने. बघू तर दादाकडे जाऊन मी सीडी आणतो आधी आणि मग पुढचं काम आपण करूया.
तर आता सगळी घरातली कामं बिमं आटपून जरा गावचा फेरफटका मारूया एक, बघूया काय चाललंय काय नाही गावात. हे सगळे दगड आता सुकले 2 दिवसात, सगळे ओले असायचे पावसामुळे. पूर्ण असं जंगल. हा मोस्टली माझं गाव जे आहे ते डोंगर भागावर आहे. डोंगरावर म्हणजे पूर्ण डोंगरावरच आहे. हा कातळ आहे सगळा आणि पूर्ण उंच भागावर असल्या कारणामुळे खूप हवा असते, खूप म्हणजे खूप हवा असते. बघा सगळी फुलं, खूप अशी हवा असते. डोंगराळ भाग आहे पूर्ण, म्हणजे डोंगरावर आहे. डोंगर टू डोंगर असा दिसतो समोरचा डोंगर गावच्या, मला आमच्या गावातून दिसतो. असं उंचवट्याच्या ठिकाणी, उंचवटा असतो ना बोलतात ना, त्या उंच ठिकाणी असं गाव आहे. पूर्ण डोंगर टॉपवर, डोंगराच्या एकदम टॉपवर असे आमची घरे सगळी, म्हणजे आमची ही वाडी. गावात अजून खालच्या वाडी आहेत त्या आहेत खाली खाली, आणि बाकीचं जे आहे ती आमची वाडी खूप अशी डोंगराळ भागावर आहे. आणि हे माझ्या गावचं बुद्धविहार. हा स्टेज, इथे गावामध्ये काय फंक्शन असेल तर होतात. आणि हा रस्ता, हा स्टॉप आहे आमचा, म्हणजे जी ST येते ती ST थांबा जो आहे तो वाडीमध्ये जेवढ्या ST येतात त्यांचा बस थांबा हा आहे. इथे थांबते बस आपली, GR मार्गाने येते ती. हे बघा, बोललो आता कामं झाली तर थोडं फेरफटका मारूया, बघूया काय कसं काय. कोण आले तर नाही येत एवढे, कारण मीच असा मध्ये आलो आहे. मध्ये इन the sense आता ऑक्टोबरची 20 तारीख आहे, 21 तारीख आहे आजची, सप्टेंबरची, सॉरी ऑक्टोबर नाही, सप्टेंबरची 21 तारीख आहे. आणि असंच बोललो गावी एक फेरफटका मारून येऊया. तुम्हाला माहिती असेल ते सगळी फुलं रानटी गावातली फुलं. आणि ही वाट जी आहे ती खाली जाते दुकानाकडे. आमच्या दुकान खाली आहे ह्या वाटेने, कॉलेज खाली आपल्या हायस्कूल जे आहे आपल्या शाळेत आहे, हायस्कूल जे आहे ते आपल्या गावात आहे. आणि शाळा देखील आहे, प्राथमिक शाळा हायस्कूल सध्या आपल्या गावातच आहे स्वतःच्या. आणि खूप लांबून लांबून देखील तिथे मुलं येतात. आणि हा टॉवर पण तो सध्या बंद असतो.
आणि आत बघा, तुम्हाला दिसत असेल तर सुंदर अशी भात लावणी झालेली आहे. अशी भाताची रोपं सुंदर अशी तयार आहेत आता. आत पूर्ण भात लावणी आहे, तर ती भात लावणी केलेली आहे आतमध्ये. म्हणजे ही एकच मळी आहे मोठी, त्याच्यामध्ये ही भात लावणी झालेली आहे. हा सगळा आता चराईसाठी चार तयार झालेला आहे जनावरांसाठी. आता गावामध्ये अशी परिस्थिती आहे की लोकांनी आपली गुरं विकली आहे, शेती नाही करत. त्याच्या कारणामुळे हा चार जो आहे तो असाच राहतो, लोकांना कापून काढावा लागतो. तेव्हा गोष्ट अशी होती की लोकं चरवायची जनावरं आणि तो चार संपून जायचा, पण तो चार आता सड्यावर कातळावर अशा प्रकारे खायचा तसाच राहतो. आणि त्या कारणामुळे तो कापून काढल्याशिवाय किंवा जसं ऊन आता ऑक्टोबर हीट चालू होईल मग तो नंतर करपतो आणि तो नंतर निघून जातो. तो आता असेच दोन प्रकार राहिलेत चरायसाठी. गुरं तर तेवढी वाडीत आणि गावामध्ये पहिल्या इतकी राहिली नाही आहेत. बघा, ही वाट आपल्या वाडीत जाते, ही वाट खाली सुर्वेवाडीत तांबेवाडीत जाते. आणि आपलं हे जे तुम्हाला कपडे दिसत आहेत सुकत, इथे आपल्या गावी जे हायस्कूल आहे त्या हायस्कूलमध्ये जे शिक्षक आहेत, सर आहेत, ते नाशिकचे आहेत. सो ते इथे रेंटने राहतात. रेंट इन the sense, आता जे शिक्षक बाहेर असतात, बाहेरच्या राष्ट्रातले होते, जे बाहेरच्या स्टेटमधले आहेत, त्या लोकांना राहायची सोय ही शाळेकडून केली जाते. पण प्रत्येक गावामध्ये जर एखादं घर असेल जे खाली आहे, सो तिथे ते लोक भाडेतत्वावर राहतात. कारण ते घर जे आहे ते मुंबईला राहणार आहेत लोक त्या घरातले. सो त्या कारणामुळे ते लोक तिथे राहतात. आता जे सर शिक्षक आहेत, बागुल म्हणून सर आहेत, तर ते सर तिथे राहतात आता. आणि ते आपल्या शाळेतलं हायस्कूल आहे त्याच्यावर शिक्षक आहेत. सो त्यांचे त्या मॅम आणि ते सर राहतात. सो असं आहे एक वेगळं आमच्या गावातल्या सोबत एक असं एक कुटुंब पण तिथे राहतं, खूप सुंदर. तर आता मी आणि अण्णा आलो होतो खाली दुकानात, पण दुकान बंद आहे. रेशन दुकान आहे आमचं. तर हे आमच्या गावातलं अजितचं दुकान, आम्ही बोलतो अजितचं दुकान म्हणून बोलतो. आणि सगळ्या गोष्टी इथेच भेटतात गावातल्या. आणि हे आपल्या राशनचं दुकान पण हेच आहे गावातलं. आता आपली गाडी घेऊन मी आणि अण्णा खाली आलो होतो. अण्णा तिकडे पुस्तक घेऊन गेलेत राशनचं, म्हणजे जे आपल्याला पुस्तक भेटतं, काय म्हणतात त्याला, रेशन कार्ड घेऊन गेले तिकडे एंट्री करायसाठी आणि मग इकडून रेशन घ्यायचं सगळं. मीच कमीत कमीत हे असं रेशन वगैरे घ्यायला एक 10-12 वर्षानंतर आलो आहे. हे बघा रेशन कार्ड, धान्य म्हणजे राशन. चला भेटलं, टाकू गाडीत.
तो मागचा दरवाजा उघड.
टाकू ना,
मागं टाकू. सोड. थोडंसं जायला घाल.
हां ते इथं राहील.
सोड.
चला आता आपल्या वाडीत. आता मी तुम्हाला सकाळी बोललो होतो ह्याच्यावरची की झाडं काढणार, तर काढून घेतली मी. आणि कुठे टाकली ती, हां दाखवतो. कारण आहे ना मगाशी मी चढलो होतो, तर चढल्यानंतर मी कॅमेरा हातात नाही पकडू शकतो, कारण एका हातात माझा कोयता होता. हे बघा ही सगळी काढलेली आणि हा सगळा तो गाळ असा बसला होता, म्हणजे याच्यामध्ये सगळी झाडं अडकून बसली होती अशी. हा सगळं असं रान होतं वरती. सो ते काढून घेतलं सगळं आणि तरी मागचं अजून काढायचं आहे. मागचं दाखवतो, कारण मागचं उद्या काढेन, कारण मागचं रान काढायला तेवढी सीडी नाही आपल्याकडे. आता मगाशी मी खुर्चीवर टेबल ठेवला आणि त्यावर उभा राहून चढलो होतो. सो त्या कारणामुळे मला एका हातात कॅमेरा पकडून शूट करणं पॉसिबल नव्हतं जेन्युअनली. आणि ही पण जर हाईट बघाल तुम्ही तर ही पण हाईट बघा केवढी आहे, ही एवढी हाईट आहे आणि हे ह्या बाजूला आलं आहे, उजव्या बाजूला. सो ही एवढी हाईट बघाल तर हे तर पॉसिबलच नाही आहे, एवढी मोठी सीडी असणं गरजेचं आहे. इथे चढून पॉसिबल आहे, इथे सीडी लावून किंवा खुर्चीवर टेबल ठेवून हे काढता येऊ शकतं. तो प्रॉपर असा माती तयार झालेली आहे खाली आणि त्या मातीत जाऊन ते सगळी अशी रोवलेली बोलतात ना, उगवलेली रोपं असतात, ती तेवढी जाड अशी उगवलेली रोपं आहेत सगळी. आणि ती काढणं आणि त्या सगळ्या मातीमध्ये पाणी शोषून ठेवलेलं आहे. आणि मोस्ट ऑफ तुम्हाला पण माहिती असेल, ह्या ज्या वेली असतात ह्या जास्त पाण्यावाल्या असतात, म्हणजे ज्या ठिकाणी पाणी जास्त असतं त्या ठिकाणी वेलींचं जे आहे ती निर्मिती किंवा उत्पत्ती होते. आणि त्यामुळे खूप जास्त असं भरलेलं आहे ती माती. जेव्हा मी काढतो ती मुळांसकट तेव्हा खूप असं पाणी भरलेलं असतं आणि त्या कारणामुळेच त्या एवढ्या वेली झाल्यात, कारण त्यांना पाणी पुरवठा होतोय. तर बघा ही एवढी वेल आहे ती पूर्ण अशी एवढी वरती गेली आतपर्यंत.
सो त्या कारणामुळे ऑलरेडी त्याच्यात पाणी भरलेलं असतं आणि जेवढं लवकरात होईल लवकर काढायचं आहे आपल्याला, कारण हा पाईप जो असतो, जो पाण्यासाठी टाकलेला असतो पाणी खाली व्यवस्थित पडायला, तो तुटू शकतो. कारण तेवढं वेट जर ओव्हरवेट झालं, वेट घेऊ शकतो, ओव्हरवेट झालं तर तुटेल. सो ते आता उद्या काम राहिलं आहे आपलं. आता तुम्हाला माझ्या गावचा आहे ना सनसेट दाखवतो, म्हणजे तो पॉईंटच आहे आणि एवढा सुंदर आहे ना तो सनसेट पॉईंट. आणि आता सनसेट व्हायला आला आहे. एक वाजलेत, 6:23 झालेत संध्याकाळचे आणि एक नंबर सनसेट होतो. म्हणजे पूर्ण ऑरेंज लाईट असते, पूर्ण ऑरेंज लाईट. आत्ता तरी थोडंसं ढगाळ वातावरण आहे, पण इकडे बघा, हे बघा ऑरेंज. आता तुम्हाला 2 मिनटात दाखवतो की एवढा भारी सनसेट आहे ना, म्हणजे खूप भारी. आकाश बघा कसं पूर्ण ब्लॅकिश झालं एका बाजूला, कारण थोडा थोडा पाऊस पडतोय आणि बरोबर त्याच्या अपोजिटला पूर्ण ऑरेंज आर्स झालेत, ऑरेंज आर्स. म्हणजे एवढं सुंदर आहे ना. हे बघा आता तिकडे सूर्य मावळणार, तो सनसेट पॉईंट आहे आपल्या गावचा आणि एवढा भारी असतो ना, जर आपण वरतून गेलो असतो ना. आता गाणी पण तुम्हाला ऐकायला येतात का माहिती नाही, कारण उद्यापासून नवरात्र चालू होतं आणि आमच्या गावात 9 दिवस खूप मोठी जत्रा असते. ते बघा एकदम भारी. फक्त तुम्ही इमॅजिन करा की मी माझ्या डोळ्याने काय बघत असेल. कॅमेरा जर एवढा सुंदर असेल, खूप सुंदर. एक बोलतात ना, काय त्याला शब्द आहे, तर इंग्लिशमध्ये बोलतात मेस्मरायझिंग, तसा अविस्मरणीय एक क्षण आहे हा एकदम. आता तुम्हाला दिसत असेल पूर्ण गोल असा सूर्य, पूर्ण ऑरेंज असा भडक एकदम. आणि तो आता सनसेट होणार आहे, म्हणजे सूर्यास्त होणार आहे. आणि जर तुम्ही जवळून जर बघितलं असतं तर जिथे सूर्यास्त होतोय त्याच्याच खाली बरोबर नदी आहे, गावातली आमची खूप मोठी नदी आहे. सो आपल्याला आता जायला नाही भेटलं कारण घरी कामं होती, सो त्या कारणामुळे जाता नाही आलं. जर पॉसिबल झालं तर मग मी नक्की जवळ जाऊन तुम्हाला दाखवेन. तो एवढं सुंदर दिसतं ना, वेगळंच एकदम. आता बघा, बघा काय वाटतंय, लोकं कास पठारावर जातात फुलं बघायला. आपल्याला कोकणातल्या माणसाला कुठेच जायची गरज नाही मी तर म्हणतो, कारण श्रावणापासून ते अक्षरशः <clears throat> दिवाळीपर्यंत खूप सुंदर असं सगळीकडे फुलं आणि झाडं असतात वेगवेगळ्या कलरमध्ये.
तर आता आपली गाडी घेऊन आपण निघालो आहे. पहिल्यांदाच निघालो आहे मी. गावी आल्यानंतर कधी टू व्हीलर चालवत नाही, पण पहिल्यांदाच टू व्हीलर चालवतो आहे. आणि आपली गाडी घेऊन आता मी जस्ट निघालो आहे. सो आता आपण जाकादेवीचं आपलं मंदिर आहे ते क्रॉस केलं आहे आणि आपण आपल्या आता फाट्यावर चाललो आहे. सो बघूया. खरं तर जायचं होतं मला माझ्या आजोळी, कारण आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि नवरात्रीचा पहिला दिवस असल्या कारणामुळे तिकडे देखील सुंदर अशी जत्रा असते 9 दिवस आणि आपल्या गावात देखील असते. आपल्या गावातलं मी तुम्हाला दाखवेनच थोड्या वेळात, पण मला जायचं आहे तिकडे. तिकडे जाऊया आधी आपण, तिकडे जाऊया, तिकडचं दाखवतो तुम्हाला मी. आणि आज आपण गाडीवर चाललो आहे. नेहमी आपल्यासोबत रोहित नाही तर रोहन असतो, शुभम असतो, कोणतरी असतं, पण आता कोणीच आलं नाही सोबत, तर मी गाडी काढली आणि जाऊया आता आपण सरळ. आता गाडी तर चालते, आपण चाललो आहे बेनीच्या दिशेला. बेनी गाव आहे, ते पुढे बेनी गाव आहे. आणि पहिल्यांदाच मी तर पहिल्यांदाच असा गाडीवर एकटा गाडी चालवताना व्लॉग करतोय. आणि खरं तर रिस्की, एका हाताने गाडी चालवली नाही पाहिजे. तर मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो की आता आपण आलो आहे अर्ध्या रस्त्यात, मी तिथे जातो आणि तिथे गेल्यावरच तुम्हाला दाखवतो. कारण गोष्ट अशी आहे की मला आत्ता वाटलं की रानगवा आहे मध्येच, म्हणून मी आहे ना कॅमेरा काढला, पण तो रानगवा नव्हता आणि आपल्या भागात खूप रानगवे आहेत. सो मला वाटलं की रानच गवा आहे, म्हणून मी बोललो चला पब्लिकला पण दाखवू आपल्या इकडचा रानगवा, कारण आहे आमच्या इथे. सो कधी दिसला तर मी नक्कीच दाखवेन, पण मला खरोखर भीती वाटली, एकटा आहे. आणि भीती इन the sense अशी भीती वगैरे नाही वाटत, पण कसं एकटा गाडीवर आहे असा मी, आणि त्या कारणामुळे. पण ठीक आहे, त्या ठिकाणी असा एवढी काय भीती नसते, जेवढी असते तेवढी नसते देखील. आणि आता हा लोहार स्टॉप आहे आमचा, लोहारवाडी बस स्टॉप. करायला गेलं तर दोघं तिघं जण आहेत, कारण ही गाडी असताना आणि आमच्यात सगळेच भाऊ म्हणजे वेडे आहेत रायडिंगचे, सगळे रायडिंगचे वेडे आहेत, आमचे सगळेच भाऊ रायडिंगचे वेडे आहेत. सो मी असं चालवतोय आणि ते नाही आहेत तर मला कसं तरी वाटतंय, पण ठीक आहे, एक दिवस असा नक्की येईल. रोहन आणि मी नेहमी बोलत असतो की आपण मुंबई टू गोवा किंवा Mumbai to Ratnagiri by bike मारायचं, आणि नक्की मारू आम्ही एक दिवस, नक्की म्हणजे नक्कीच आम्ही ते कंप्लीट करू. आई शपथ, आपल्याला कदाचित शूट नाही करता येणार, कारण 1% बॅटरी आहे. शॅ. आणि हे इथे गाव, हे इथे बेनीत जायला म्हणजे माझ्या आजोळीत, आणि हा आमचा मागे रस्ता, इकडे रत्नागिरी, इकडे लांजा. शी यार, 1% चार्जिंग आहे, मी बघितलं नाही निघताना की चार्जिंग आहे की नाही. ठीक आहे, काय हरकत नाही, बघू जेवढं जमेल तेवढं मी शूट करायचा प्रयत्न करेन, चार्जिंग राहिली तर, नाही तर मग येईन संध्याकाळी येईन, कारण आता दुपारचे 12 साडेबारा झालेत. कामं आवरली तर मी परत एकदा जाईन आजोळी तुम्हाला दाखवायला. ठीक आहे, चलो.
तर हे असं मंदिर आहे. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण मी एक वर्ष अगोदर बनवला होता, पण तेव्हा नॉर्मल होता. आणि आता बरोबर नवरात्रीत आलो आहे मी. तर आतमध्ये बघा पूर्ण असं व्यवस्थित असतं, डिझाईन केलेली मस्त. आतमध्ये एकदम अशी सजावट केलेली आहे.
हे नाही घ्यायला.
मग आता आतलं शूट नाही करू शकत, कारण कसं तिकडे गावातले गुरव वगैरे असतात, लोक असतात, मग शूट नाही करता येत आणि शूट करायचा पण नसतो.
माझा फोटो काढ. काय होत नाही.
नाही शूट नाही, असं नसतं, प्रत्येकाचं हे असतं प्रायव्हसी.
असं नसतं.